आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
रोकडे हनुमान मंदिरात यात्रोत्सवानिमित्ताने कुस्ती दंगल. धुळे तालुक्यातील आर्वी येथील रोकडोबा हनुमान मंदिरात यात्रोत्सवाला सुरुवात झाली होती. या ठिकाणी गुरु महंत माधवदास महाराज, महंत कैलास बाबा, श्री श्री वासुदेव बाबा यांच्या आशीर्वादाने 10 व 11 एप्रिल असा 2 दिवसीय यात्रोत्सव झाला. या मंदिराच्या दर्शनी भागात भगवान शंकरांची पिंड आहे. या ठिकाणी शंकर, पार्वती, गणपती यांचे छोटे मंदिर आहे. समोरच रोकडे हनुमानाची तेजस्वी मूर्ती आहे. रोकडे हनुमान मंदिराच्या बाजूलाच प्रभू रामचंद्रांचे मोठे मंदिर आहे. त्यात श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांच्या मूर्ती आहेत. रोकडे हनुमानाची यात्रा ही गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी भरते. यात्रेनिमित्त लोकनाट्य तमाशा झाला. गावातून तगतरावाची मिरवणूक काढण्यात आली. तसेच काल कुस्त्यांची दंगल आयोजित केली होती. या कुस्ती दंगलसाठी खानदेशातील मल्लांनी सहभाग घेतला होता. या कुस्ती दंगल विजयी मल्लांना रोख रक्कम, भांडी, मेंढा असे अनेक वस्तू देतात. यावेळी कुस्ती दंगलीचे शुभारंभ मोहनदास बाबा, बालकदास बाबा यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच नागेश देवरे, यात्रा कमिटीचे सदस्य दिलीप देसले, भगवान दुकळे, संपत गर्दे, वाल्मिक बागले, लोटन गायकवाड, संतू सोनवणे, नाना शिंदे, श्रावण मासोळे, रवींद्र जाधव यांच्यासह यात्रोत्सव समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
निकेबांचा बर्गे काळा निक्या बसलेला पैलवान करमोड पवऱ्याचा आणि अंबासनचा पैलवान सफेद निक्या बोला जोडी तोड दोघं म्हणला. छान अशी कुस्ती. मीडियावाले बंधू व्यवस्थित थंडी थंडी वेळेला आलेले मीडियावाले बंधू. चला पैलवान डाव करा. हो जबर वा, कब्जा घेतला पैलवानाने अंबासनवरती. करमोड पवऱ्याच्या पैलवानाने कब्जा घेतला. वजन नसणार इतकं वजन संदीप तरेकर पैलवान मालेगाव यांचं वजन आहे. हो, हो. पैलवान मालेगाव दोन्ही भगव्या जांगेचे पैलवान. हो. गुरकी गुरकी चतुर सफळ चाणक्य आणि बुद्धिमान त्याचे नाव दोन्ही बिलकुल हो, पटाला लागला. हो हो, एवढं वजन उचलणं काही सोपं नाही मित्रांनो. वा भाई वा. संदीप दरेकर विरुद्ध विजय डुकरे, मालेगाव विरुद्ध नाशिक अशी कुस्ती.
सरका सरका.
मान्यवर बाबाजींच्या हस्ते लागलेली ही कुस्ती मेंढरावरती. बाबाजी, आप उधर मत जाइए. रामदास बाबा की जय हो. हो, जबरदस्त. पहलवान विजय डुकरे डायरेक्ट पटाला लागतो भाऊ. पहलवान कडेचे पहलवान.
रोकडे हनुमान यात्रा उत्सव निमित्त उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये कुस्तीची महादंगल संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे गुरु महंत माधवदासजी बाबा, वैष्णुदासजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आज उद्घाटन सोहळा कुस्तींचा मोहनदास बाबा आणि बालकदास बाबा यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कुस्ती सोहळ्यामध्ये मल्लांकरता पैशांची, मेंढांची आणि भांड्यांची अशी देणगी देण्यात येते. तसेच आर्वी येथील परिसरातील नव्हे तर आर्वी, धुळे जिल्ह्यातील व खानदेश भागातून विविध नामांकित मोल्ला येथे येतात आणि कुस्तींचा महादंगल संपन्न होते. या आयोजनसाठी आर्वी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच नागेश बापू देवरे, PS member Dilip Nana Desale, market कमिटीचे संचालक नानाभाऊ शिंदे, तसेच माजी सरपंच लोटन महाराज, सत्तूभाऊ, तसेच शंपाराजे आणि माजी सरपंच वाल्मिक बागले आणि आमचे पहलवान श्रावण पहलवान असे विविध नामांकित लोक, सर्व कार्यकर्त्यांच्या आयोजनाने हे संपन्न होते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.